देशात शेतीसाठी खतांचा वापर गेल्या मागील चाळीस वर्षात पाच पट वाढल्याची आकडेवारी समोर आली आहे. यामुळे रासायनिक खतांवर पिकवलेल्या धान्याचे लोकांच्या आरोग्यावर आता विपरीत परिणाम होऊ लागलेत. दुसरीकडे खतांच्या बेसुमार वापरानं जमिनीचा पोत सुद्धा बिघडलाय. पाहूयात या संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
रासायनिक खतांच्या वापरानं शेती नासली. उत्पन्नाच्या हव्यासापोटी आरोग्याशी खेळ. खतांचा भडीमार, कॅन्सरला निमंत्रण. शेती आणि रासायनिक खत हे जणू समीकरणच झालंय. शेताचा नैसर्गिक पोत सुधारण्याऐवजी थेट रासायनिक खतं मारून भरमसाठ पीक घेण्याची पद्धत रूढ झाली. पण हा शॉर्टकट आता लोकांच्याच मुळावर उठलाय. रासायनिक खतांवर पिकवले.